उजवा पाय ठेवलेला आहे, तर दक्षिण ध्रुव म्हणजे लाल रंगावरती डावा पाय ठेवलेला, बरोबर. तर नाभीच्या वर डोक्यापर्यंत आपल्याला कोणकोणते त्रास आहेत किंवा पुढे होऊ शकतात, त्यामध्ये ऍसिडिटी, गॅस, अपचन, constipation, blood pressure, heart problem, frozen shoulder, हाताला मुंग्या येणे किंवा बोटं जकडणे, डोक्याचे कुठलेही प्रॉब्लेम, हे सगळे नाभीच्या वर आहेत. ते बरे करण्यासाठी आपण चुंबकावरती हात ठेवायचे आहेत. वीस मिनिटे किंवा अर्धा तास. त्याचप्रमाणे हिरवा रंग म्हणजे उत्तर ध्रुवावरती उजवा हात, तर दक्षिण ध्रुव म्हणजे लाल रंगावरती डावा हात ठेवायचा आहे. आता बघा, हात आणि पाय ठेवून एकशे बहात्तर आजार आपल्याला बरे करायचे शरीरात. तर ते कसे होतात, तर लक्षात ठेवा, जेवढे आजार आहेत तेवढ्या आजाराचे पॉइंट्स आपल्या तळहातामध्ये आणि तळपायामध्ये एकवटलेले आहेत. या थेरपीला म्हणतात सुजोक थेरपी. सु म्हणजे हात आणि जोक म्हणजे पाय. एकशे बहात्तर आजाराचे पॉइंट्स आपल्या तळहातामध्ये आणि तळपायामध्ये एकवटलेले आहेत. म्हणून पाय आणि हात ठेवते वेळी बरोबर प्रॉपर ठेवा, ही तळवे बरोबर टच झाले पाहिजेत आणि पायाचा मधला भाग आहे कर बरोबर सेंटर मध्ये ठेवायचं आहे. टाचा दुखतात म्हणून टाचा नाही, सेंटर मध्ये. हा, तर एकाच वेळेस तुमचे एकशे बहात्तर पॉइंट ऍक्टिव्ह होऊन तुम्हाला लवकरात लवकर लवकरात लवकर बरं करण्यास मदत होईल. मागे पुढे किंवा असे पोकळ हात कधीही ठेवायचे नाही. तर हात आणि पाय ठेवल्यानंतर तुमचे पॉइंट्स आणि एकूण एक शरीरामध्ये जेवढ्या तुमच्या नसा आहेत त्या सगळ्या नसाचा प्रवाह नखापासून केसापर्यंत डोक्यात अविरत चालू करणार. आणि संधिवात काय येतो हे तुम्हाला मी काल त्या दिवशी सांगितलेलं आहे की वाढत्या वयात रक्ताच्या वाहिन्या आपल्या सिकुडलेल्या आहेत, अरुंद झालेल्या आहेत आणि रक्त गाढ झालेलं आहे. त्या रक्तवाहिन्या पूर्णपणे फ्री करून सगळ्यांनी आणि मॅग्नेटच्या पाण्यामुळे पूर्ण रक्तातली घाण बाहेर टाकून तुमच्या रक्तवाहिन्या पूर्ववत मोकळ्या करणार आणि रक्ताचं शुद्धीकरण करून तुमचं रक्ताचं अभिसरण पायाच्या नखापासून केसापर्यंत अविरत चालू राहील. आणि जर रक्ताचं अभिसरण अविरत तुमच्या शरीरात थांबत असेल तर तुमच्या हाडामध्ये जे कॅल्शियम कमी होऊन संधिवाताचे त्रास तुम्ही भोगता ते कॅल्शियमची लेवल पूर्ण जॉईंट मध्ये भरून येऊन तुमचे हाड पूर्णपणे सांधे मोकळे होऊन तुमच्या अंगावरती सूज, दुखणं, आवाज येणं हाडाचं, हा सगळा प्रकार धीरे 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 नाहीसा.